शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या समस्त कुंभार समाजानं आज छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून शिवतीर्थ चौकात साखरपेढे वाटून जल्लोष केला. न्यायालयानं पीओपीवरील बंदी उठवल्यामुळं हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्यामध्ये पीओपीच्या सर्व मूर्ती आणि गणपतीला वापरणाऱ्या पीओपीवर बंदी घालण्यात आली होती. यासाठी कुंभार समाजानं न्यायालयाचा दरवाजा ठोठावला होता आणि याचिका दाखल केली होती. याचीच दखल घेऊन न्यायालयानं पीओपीवरील बंदी उठवली आहे. पण बनवण्यात येणाऱ्या सर्व गणेश मूर्ती सार्वजनिक स्रोत, नदी, तलाव या ठिकाणी विसर्जित करता येणार नाहीत. तसंच कृत्रिम कुंडामध्येच या मूर्ती विसर्जन करण्याच्या अटी आणि शर्तींवर ही बंदी उठवण्यात आली आहे. याच अनुषंगानं इचलकरंजी शहरातल्या कुंभार समाजाच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून शिवतीर्थ इथं साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आम्हाला न्यायदेवतेनं न्याय दिलाय. आमच्या कुटुंबियांना पोरकं करण्यापासून न्यायालयानं आम्हाला दिलासा दिलाय, तसंच मंडळांनाही दिलासा दिलाय. पण या मूर्त्या कुठं विसर्जित करायचा हा मात्र प्रश्न उभा राहिलाय. याची चर्चा मंडळांमध्ये आणि कुंभार समाजामध्ये करून गणपती मूर्त्या साकारण्यात येणार आहेत. त्यामुळं या वर्षीचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार हे मात्र सिद्ध झाले. कुंभार आणि गणेश मंडळ मोठ्या जल्लोषात तयारीला लागले आहेत.